नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, उद्या कंबाईनची पूर्वपरीक्षा आहे आणि या पूर्वपरीक्षेला जात असताना कोणकोणती साहित्य आपल्याजवळ असणं अपेक्षित आहे यावरती छोटासा व्हिडिओ. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आयोगाच्या संकेतस्थळावरून तुमच्या ज्या प्रोफाईलच्या अनुषंगाने हॉल तिकीटची प्रिंटआउट घेणं अपेक्षित आहे. हे हॉल तिकीट तुमच्याजवळ असणं अपेक्षित आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हॉल तिकीट बरोबर तुम्हाला एक तुमचं ID proof, ज्याला आपण ओळखपत्र म्हणूयात, हे ओळखपत्र ओरिजिनल घेऊन जायचं आहे. या ओरिजिनल ओळखपत्राबरोबर त्याची फोटोकॉपी, ज्याला साधे भाषेमध्ये झेरॉक्स म्हणतो, ते देखील तुमच्याजवळ असणं अपेक्षित आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, पेपर सोडवण्यासाठी OMR sheet fill up करण्यासाठी तुमच्याजवळ एक काळ्या रंगाचा, काळ्या शाईचा बॉल पॉइंट पेन असणं अपेक्षित आहे. जेल घेऊन जाऊ नका आणि हे किमान 2 पेन न्या. आलं लक्षात? यानंतर तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर यामध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टी अवॉइड करायच्यात. तुमच्याजवळ साधं अॅनालॉग प्रकारचं घड्याळ असणं ते घेऊन जा, मात्र डिजिटल स्वरूपातलं घड्याळ घेऊन जाऊ नका. असेल तुमच्याकडे तर ते टाळा नेणं. दुसरी गोष्ट, मोबाईल परीक्षा आवारामध्ये अलाउड नाहीये. कुठल्याही प्रकारचं डिजिटल किंवा इलेक्ट्रॉनिक जे माध्यम आहेत याचे गॅजेट जे आहेत ते घेऊन जाऊ नका. आणि सगळ्यांना उद्याच्या परीक्षेसाठी ऑल the best.